या ठिकाणी आम्ही जिंकण्याकरता प्रयत्नशील राहू भगवंतच्या प्रार्थना करतो की या बारशी तालुक्याचा आपल्याला विकास पुन्हा सुरू करण्यासाठी सुळातून या ठिकाणी भगवंतानी आम्हाला यश द्यावं मायुतीला अशी भगवंतच्या या ठिकाणी प्रार्थना करतो आणि आज या ठिकाणी मनापासून आनंद होतो की माहितीच्या माध्यमातून आम्ही या निवडणुकीला सामोरं आहे आज या ठिकाणी शिवसेनेचे निरीक्षक आदरणीय आमचे मार्गदर्शक माजी आमदार माजी मंत्री भंडारे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत जिल्हा प्रमुख या ठिकाणी आमचे सहकारी मित्र प्रदी साहेब उपस्थित आहेत आंधळकर साहेब उपस्थित आहेत त्याचबरोबर शिवसेनेचे अध्यक्ष माने उपस्थित आहेत माने साहेब उपस्थित आहेत त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे कायम कदम आर पी आमचे अविनाश गायकवाड आम्ही सर्व आम या ठिकाणी मंडळी फडोळे साहेब शिंदे साहेब दादा आठवले साहेब आणि आमचे जेवढे काही घटक पक्ष आहेत सगळे या सगळ्यांनी मिळून या ठिकाणी एकत्रित येऊन जे आणखी आमचे छोटे मोठे घटक पक्ष जे काय सगळेजण असतील या राज्यामध्ये फडणवीस साहेबांवर काम करण्यासाठी सर्वांनाच आम्ही विश्वासात घेण्याचा प्रयत्न केला शेवटी आता काही जागा उमेदवार त्या ठिकाणी देणं किंवा असणं नसणं हा पण आमच्या चलचित्र भाग आहे परंतु आम्ही सगळेजण मिळून या ठिकाणी ही निवडणूक लढवतोय आणि निश्चितपणानं देश आम्ही खिचून आणू असं आपल्या माध्यमातून सांगतो आम्हाला माध्यमातून महाराष्ट्राची मला काय प्रश्न उत्तर आहे परत शिवसेना प्रमुख हो गुणगुदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून आजच्या बार्शी तालुक्यातील नगर परिषदेच्या बैठकीच्या निमित्त त्याचबरोबर पत्रकार परिषदेच्या निमित्त उपस्थित असलेले आमचे सोलापूर जिल्हा बार्शी विधानसभा मतदारसंघाचे निरीक्षक सन्माननीय साहेब या तालुक्याचे नेते माजी आमदार व भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचे नेते माननीय राजाभाऊ राऊत आपले उमेदवार होती तेजस्विनी प्रशांत गप्पे आमचे बार्शी तालुक्याचे शिवसेनेचे नेते ने माननीय आंधळकर प्रमुख विजय माने तो उपस्थित असलेले रिपाईचे भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी इच्छुक उमेदवार तसेच आमचे शिवसेनेचे उमेदवार या सर्वांच्या वतीनं आपल्या सर्व पत्रकारांचं मी मनापासून स्वागत करतो आहे आपल्या सर्वांना माहिती आहे अहून एक जुने खेडे पत्रकारचे आपल्याला मला आज बघायला मिळतात एकोणीसशे पंच्याण्णवपासून भारतीय जनता पार्टी शिवसेना ही युती आहे माननीय राष्ट्रपती अटलबिहारी वाजपेयी यांच्या विचारानं प्रेरित होत स्वर्गीय गोपीनाथ मुंडे असू देत प्रमोद बाजूला असू दे बाळासाहेब ठाकरे असू दे हे सर्वजण एकत्र सातत्यानं विधानसभा असू देत नगर परिषद असू देत या निवडणुकीमध्ये सातत्यानं युती केलेली आहे आणि त्या युतीचं यश आपल्याला आपण बघितलेलं आहे अगरणी या नेतृत्वाखाली एकोणीसशे पंच्याण्णवपासून आपण शिवसेनेचा पहिला नगराध्यक्ष दिलेला आपण बघितलेला आहे त्यानंतर असंख्य सिद्ध त्याला राजकारणात झाली तरी सुद्धा राजाभवन शिवसेनेच्या विचारानं त्यानं प्रेरित आहेत आणि याच विचारानं आम्ही सोलापूरमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती बार्शी नगर परिषदेमध्ये व्हावी म्हणून आज आम्ही संपूर्णपणे राजाभवनच्या नेतृत्वाखाली आमचे माननीय आंधळकर साहेब असू दे जिथले आमचे पदाधिकारी असू दे यांच्या सहकार्यानं सोलापूरमध्ये बार्शी तालुक्यामध्ये आम्ही युती करतोय आमच्या युतीचे उमेदवार माननीय सहभागीवती तेजस्विनी ताई यांना प्रचंड बहुमताने निवडून आणण्यासाठी शिवसैनिक राखणंचे प्रयत्न करतील अशा प्रकारचा मी आत्मविश्वास व्यक्त करतो आहे आजच्या बैठकीला हे आमच्या नगर परिषदेचे माननीय आमदारी साहेब उपस्थित आहेत आज गेले आठवडाभर आम्ही राजाबरोबर आठवडाभर म्हणण्यापेक्षा गेले महिनाभर सातत्याने वेगवेगळ्या विषयावर चर्चा युतीच्या माध्यमातून करून यश कसं मिळवायचं आणि भगवा कसा फडकवायचा याचा विचार केलेला आहे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथराव साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी ते सातत्यानं ते राजाभवनकडं एक चांगला आमदार म्हणून लक्ष दिलेलं आहे आणि आता माननीय मुख्यमंत्री माननीय फडणे सुद्धा राजभवनवरती तेवढंच प्रेम करतात आणि एकनाथराव सुद्धा तेवढंच राजभवनवर प्रेम करतात आणि याच प्रेमाचं प्रतीक म्हणून ही आजची युती झालेली आहे ही युती निश्चितपणे सोलापूर जिल्ह्याला सोलापूर जिल्ह्याबरोबर भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला एक नवीन दिशा दाखवेल अशा प्रकारचा आत्मविश्वास वाटतो आपण सर्वजण पत्रकारांचा आराम त्याबद्दल आपल्या पत्रकारांचे आभार मानून आम्हाला ज्या शिवसेनेच्या सहा जागा मिळालेल्या आहेत त्या जागींचे उमेदवार जाहीर करतो प्रभाग क्रमांक एक पा प्रभाग क्रमांक पा एक क्रमांक पा, पाच अ आणि शबा दिलीप महिला एस सीमध्ये त्यांना आम्ही उमेदवारी दिलेली आहे त्याचबरोबर ब बा, मध्ये गोंगाने राजू दत्ताप्रय स सा, पुरुष सर्वसाधारण अशी त्यांना उमेदवारी आम्ही जाहीर केलेली आहे त्याचबरोबर प्रभाग क्रमांक सात अ काकडे संदेश भीमराव एस सी कॅटेगरीतनं त्यांना उमेदवारी आम्ही जाहीर केलेली आहे त्याचबरोबर सात बमध्ये नाळे मीरा शिवम महिला चितन महिला सर्वसाधारणमध्ये त्यांची उमेदवारी जाहीर झाली असून शेवटचा जो आम्हाला तिसरा प्रभाग वाटायला आलेला आहे तो आहे बारा अ बारामध्ये त्र्यंबके भगीरथी किशोर महिला एस सी ही उमेदवारी जाहीर झाली असून ब मध्ये पारंगळे संतोष लक्ष्मण सर्वसाधारण पुरुष अशा प्रकारच्या सहा उमेदवारी शिवसेनेला मिळालेल्या आहेत शिवसेना कन मन धनाफणा राजाबरोबर प्रेम करते आणि राजाबरोबर प्रेम करेल आणि कसल्याही परिस्थितीत बारशीच्या विकासासाठी हो जो बार्शीचा विकास राजाभवनच्या नेतृत्वाखाली गेल्या अनेक वर्ष झालेला आहे अशाच विकास करण्यासाठी राजाभवनच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे सर्व सैनिक तन मनधाराने उपस्थित राहतील अशा प्रकारचा आत्मविश्वास देऊन शिवसेनेवर शिवसेनेचं आमचं जे चिन्ह आहे धनुष्यबाहेर या निवडणुकीच्या तुम्हाला सगळ्यात मुख्य प्रश्न पाण्याचं धरला जातो महिला उमेदवार आहेत नगराध्यक्ष पदासाठी आणि महिलांच्या जवळचा प्रश्न आहे पाणी प्रश्न याच्याकडे तुम्ही कसं बघता कारण की कि सध्याने बाजूने असं सांगितलं जातं की पाणी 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 हाच एक विषय आहे नगरपालिकेच्या निवडणुकीत माझ्या सर्व पत्रकारांधांच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो सांगल्याच्या सभेमध्ये भाषण सर्व राज्याने देशाने राज्याने देशाने जगाने पाहिलेलं आहे आणि आणखीन ती काय व्हायरल व्हायचं थांबताना दिसत नाही आता पण मी काहीतरी व्हिडिओ पाहतोय की पहिल्यांदा मंजुरी परत पाईपलाईन परत तोटी परत नळ परत खड्डा असा आम्ही कधीच केलेलं आदरणीय आहेत देवेंद्र फडणवीस साहेब शिंदे साहेब आणि दादा ही सगळी मंडळी पार्श्वभूती प्रेम करतात आणि एकाच वेळेस दोनशे शहाण्णव कोट रुपयाची मंजुरी या ठिकाणी देऊन जवळपास ते दे काम पासष्ट ते सत्तर टक्के पूर्ण झालेलं आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना पण माहिती आहे बावीस किलोमीटरची जी आता नवीन पाईपलाईन त्याच्यातून पाणी कदाचित आता सुरू झालेलं आहे आणि माझ्या माहितीप्रमाणं चांदणीचं धरण भरलेलं आहे चांदणीला जो फिल्टरचा आपण प्लांट केलेला आहे त्याचबरोबर ही नवीन पाईपलाईन दोनशे शहाण्णव कोटीची जॅकवेल उस्णीमधलं चांदणी आणि बार्शी शहरातल्या विहिरी या सगळ्या ह्याच्यातून कधीच पाणी त्यांचा येणार नाही रोज चार कोटी लिटर पाणी या ठिकाणी आपल्याला शहरा शहराला येणार आम्ही कुठल्या टिंगले टवाळी न करता किंवा कुठं असं जनतेची दिशाभूल न करता कधीच आम्ही थाट्ट केले परंतु जे स्वतः जे काही टवाळी केली ती त्यांच्या आहेत त्याच्यामुळं कोणाला काय बोलण्याचे अधिकार नाहीत आपली वस्तू तुम्ही सगळ्या जनतेला पण माहिती आहे फक्त एकच वर्ष लक्ष दिलं नाही तर दहा दहा बारा बारा दिवस पाणी नव्हतं कारण प्रशासक होत आणि मी माझे आमदार होतो त्यामुळे लक्ष दिलं नव्हतं त्यात आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे कशा पद्धतीनं पाणी नियोजन असायचं किंवा कधीच पाणी टंचाई शहराला मूळ दिलेली नव्हती भविष्यात आता जवळपास माझ्या माहितीप्रमाणे सत्तर ते पंच्याहत्तर कोट रुपयाची आणखीन आवश्यकता आहे कोण आणणार ना सगळ्या पाठपुरावा या वर्षामध्ये होणं गरजेच एक एकतरी पत्र देणं गरजेचं होतं परंतु ह्याचा सुद्धा पाठपुरावा करून पुर। फाईल आम्ही मो केलेली आहे पुढं हे सुद्धा आम्ही येणाऱ्या एक महिन्या दोन महिन्यामध्ये फाईल आणि कुठलेही पैसे महायुतीच्या माध्यमातून कमी पडणार भाऊ दहशत मला तुम्ही सांगा एक तरी कुणाबद्दल कधी सध्या आमच्यावरती कोटी गुन्हे जुने झाले होते एक पंधरा वीस वर्षापूर्वी कुणावरती एक केस आहे मला सांगा कधी कुणी दहशत केली नाव सांगा त्याचं दहशत दहशत म्हणायचं भाऊ पाणी नाही नाही एक पण नेमकं नाव सांगा की कुणी दर्शन केली आणि कुणाबद्दल कुणाला कुणी चापट मारली भाजी तेवढं सांगा मला नाव सांगा नाव आता आमच्या ताई त्यांचं जे स्वप्न आहे ते ते उत्तर ताई पण दिते माझं प्रश्न तुम्हालाच होता की तुम्ही आता नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी अर्ज दाखल केला आहे तर तुमचं विजन काय असणार आहे बार्शीसाठी नमस्कार पत्रकार बंधून थोडं चुकलं मागलं क्षमा असावी पण आता जे हे नगरपरिषदेचं परिषदेचं नगराध्यक्ष म्हणून जे पद मिळणार आहे पद म्हणून मिळणार नाही पहिली गोष्ट जनसेवा हेच महत्वाचा मुद्दा आहे आणि जसं राजभवनी जी सुरुवात केलेली आहे त्या कामातनं महिलांच्या ज्या सोयी म्हणजे पाण्याचा आता मोठा प्रश्न आहे तो मुद्दा घेऊन आम्ही सातत्याने सगळ्या सुधारणा करत करतो मेन तो प्रश्न मार्गी लावला जाईल पाण्याचा आणि त्याचं काम चालू आहे सगळे बघतात आणि ते पूर्ण करणार बाकीच्या आहेत सगळ्या महिलांच्या सुखसोयीचा आधी विचार केला जाणार आहे भाऊ आता पाण्याचा एक प्रश्न होता आता एक व्हिडिओ व्हायरल होतोय मध्ये पाच वर्षामध्ये एकही पाण्याची टाकी ती बारशीन पाणी कसं प्यायचं जर बांधलेली असली तर कुणी राजीनामा द्यायचा बरोबर राजीनामा कुणी द्यायचा राजकीय कुठे घ्यायचा विचार मला गुप्त धरच मिळणार आहे मंत्र्याच्या जवळ कुणी असून उपयोग नसतो त्याच्यासाठी कार्य करावं लागतं आणि काम करावं लागतं असं विरोधकांना आपल्यावर टीका केली आम्ही आमदार होतो आणि अडीच वर्ष सत्ता आम्हाला उपभोगता आहे अडीच वर्ष आम्ही सत्तेमध्ये होतो शिंदे साहेब मुख्यमंत्री होते फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री होते दादा परत उपमुख्यमंत्री तुम्ही साक्षीदार आहेत ना बार्शी तुझे साक्षीदार आहेत की त्यांच्या अख्या आयुष्यामध्ये निधी आला नाही एवढा अडीच वर्षामध्ये ते जर पट्टी तिप्पट आला असं आकडेवारी काढा ना सगळे तुम्ही तपासा ना बहुतेक जर काही अडचण असेल त्यांना दिसलं नसेल तर तुम्ही पत्रकार वगैरे आपण दोन तीन गाड्या करू मोटरसायकलवरती मी त्यांना माझ्या पाठीमागच्या गाडीवरती बसवतो ज्येष्ठ आहेत सगळा विकास त्यांना दाखवतो मग तरी मला एक पाठीवरती थाप मारा राजाभाऊ छान काम केले

सर सहराजे गोष्टीने काय किंवा सहराजोषाला मागायला पाहिजे की मी असं केलं कसं केलं हे राजवस चुकलं म्हणून आमदार ती गेली परंतु नगरपालिकेला असं काय होईल का असं वाटतं परत परत ज्यांचा असं म्हणते की तुम्ही कामं भरपूर केली आणि करताल देखील परंतु तुमचं जे प्रमोशन आहे तुम्ही कामं केलेलं आहे ते तुम्ही प्रॉपर करत नाही असं ते नाही तुम्ही कामं भरपूर करता परंतु तुमचा फोकस त्याच्याकडनं राहता दुसऱ्याकडे राहतो त्याच्यामुळे तुमच्याकडून ते होत नाही आणि त्याच्यामुळे आमदारकीला तुम्हाला फटका बसला परंतु नगरपालिकेला असं काय होऊ नये या संदर्भात आपण काय खबरदारी घेणार नाही नाही त्याच्या बाबतीत काळजी निश्चितपणानं घेऊ तुम्ही जो आम्हाला मार्गदर्शन करताय किंवा ज्या जनतेतून माझ्या पत्रकार बांधवातून माता भगिनीच्या ज्या सूचना किंवा जे काही सहकारी पण सांगतील त्याचा निश्चितपणानं आम्ही अत्यंत काळजीपूर्वक विचार करू त्याच्यामध्ये जे काही बाबी सुधारणा करायची किंवा ज्या ज्या गोष्टी ज्या त्यावेळेस करायच्या त्या करू तुम्ही म्हणताय तो मुद्दा बरोबर आहे कामं भरपूर केली आणि प्रसिद्धीला आम्ही कमी फिरण्यामध्ये पण वेळ अशी आली खरंच मी प्रामाणिकपणानं मी सांगू इच्छितो की कमी पॉलन जास्त म्हणजे अडीच वर्षे सत्ता होती आणि बारशी विकासाला ताणलेली होती आज सिंचन योजना असेल पाणी पुरवठ्याची योजना असेल जल जीवन मिशन असेल रस्ते असतील नगरोन असेल कॉन्ट्रॅक्ट कॉन्क्रीटचे रस्ते असतील त्याचबरोबर गावगावच्या सगळ्या टाक्या पाईपलाईनी परत आपले तुळजापूर रस्ता सोलापूर रस्ता परंडा रस्ता लातूर रस्ता त्याचबरोबर अलिपूर रस्ता उकळा रस्ता सांगा लागलो तर रात्र पुरायची नाही आणि हे काम आणण्याकरता एवढं मळापळी करावं लागत होती एक एक फाईल मंजूर करण्याकरता दोन दोन दो तीन तीन दिवस थांबावं लागत होतं त्यामुळे इकडं बारशीमध्ये फिरण्यामध्ये दुर्लक्ष झालं मी त्याच्याबद्दल दिलगिरी होतो की जनतेला फिरणं पण पाहिजे गाठी बेटी पण पाहिजे तेवढ्यामध्ये मी कमी पडलो आणि प्रसिद्धीच काय हो आता शेवटी हो आता काय लोक असे काय नाही करता प्रसिद्धी घात की त्याचं होता कुठे कधी राहणारा माणूस नाही पण आता त्याची पण आम्ही काळजी घेतली सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही जनतेच्या निदर्शनास आण आम्ही एवढ्या पद्धतीचं काम चांगल्या पद्धतीने करतो त्याच्यावर जनता आणखीन एक सकारात्मक विचार करत

फक्त नाही काय नाही बरोबर आहे परंतु आधी एकत्र सातत्याने एकत्र कारण काय नाही महाराष्ट्रात युती आहे केंद्रामध्ये युती आहे राज्यामध्ये युती आहे सगळीकडे युती आहे साहजिक आहे ना नॅचरल युती आहे आज नाही युती आहे एकोणीशे पंच्याण्णवच्या आधीपासून युती आहे सगळीकडे जागा असू दे ना काय असतं कमी जास्त होत असतं राजकारण एवढा काय फरक पडत नाही आता जागा

तुमच्या सगळ्यांचा बारशीचा सुपुत्र किती जणांचा लाडका आहे फडणवीस साहेबांचा पण आहे शिंदे साहेबांचा आहे आठवले साहेबांचा आहे दादांचा पण किती एका व्यक्तीवरून सगळेजण प्रेम करतात ह्याच तुम्ही म्हणजे मला परिस्थितीनुसार तालुक्याच्या विकासाकरता कशी परवानगी दिली जाते त्याचं सगळ्यांनी खूप दुकारावास पाहिजे विनंती मुख्यमंत्र्यांच्या निकटवर्तीय मानले जातात तरंगत असल्यामुळे मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी नंतर अभिनंदन केलं विधानसभेच्या निवडणुकीत तुम्हाला तरंग पाटील बरोबर झालेल्या वादंगाचा फटका बसला असं मानलं गेलं आता बदलच्या परिस्थितीमध्ये तुम्हाला कितपत फायदा होईल असं वाटतं मी रात्रंदिवस काम करणारा कार्यकर्ता आहे ज्या ज्या काय ज्या ज्या वेळेस गोष्टी झाल्या आहेत त्या त्या गोष्टी तिथल्या तिथं थांब थांबवणाऱ्यापैकी मी आहे त्यामुळं काय गोष्टी काय अनावधानानं किंवा काही नैसर्गिक घडत असतात गोष्टी काय काय कोणी आवश्यकता आहे असं मला भाऊ बार्शी तालुक्यातली जेवढे खेडेगाव आहेत का त्या प्रत्येक खेडेगावात कुठल्या तीस लाख कुठल्या पन्नास लाख निधीला तुम्ही भरपूर दिलं मागच्या आमदारकीला पण आता सध्या आपली आमदारकी झाली बरोबर आहे भाऊ तर आता सध्या ग्रामस्थांच्या लोकांचं म्हणणं एवढं आलं की भाऊ विकास भरपूर केला पण भाऊ भाऊने विकास भरपूर केलाय पण भाऊला विकास घड न बघता काही तर माणसं दुसऱ्या मार्गानं म्हणजे ढकलतात किंवा बोलायला लावतात लो असं लोकांचं म्हणणं आलंय मी आता तुम्हाला पण माझी हात जोडून विनंती आहे माझ्या विरोधकांच्या कार्याला हार्दिक शुभेच्छा त्यांनी त्यांचं काम करावं आणि मी बार्शी तालुक्यातल्या जनतेच्या विकासाच्या बाबतीमध्ये लक्ष द्यावं हो, मला कशात इंटरेस्ट राहिला ना फक्त विकासामध्ये इंटरेस्ट राहिला cua. <laughs> <laughs>